लोकसभेसारखं सेम ट्रम्पेटकडून तुतारीचा गेम. तुतारीवर लढले आणि ट्रम्पेटमुळे पडले. जाणून घ्या नेमकं काय घडले. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकींचा निकाल आलेला आहे. एक्झिट पोल आणि तज्ज्ञांच्या अंदाजापेक्षा तो अगदीच वेगळा आहे. निकालानंतर कोणी किती जागा गमावल्या, त्याची कारणं काय, याचे विश्लेषण समोर येत आहेत आणि मतांची तुलना केली तर अनेक धक्कादायक निष्कर्ष सुद्धा दिसून आलेत. त्यातलाच एक इंटरेस्टिंग निष्कर्ष आहे तो म्हणजे trumpet किंवा पिपाणी या चिन्हावर उभ्या असलेल्या अपक्ष उमेदवारांमुळे sharad pawarांच्या राष्ट्रवादीला तब्बल नऊ उमेदवारांचा पराभव स्वीकारावा लागलाय. यामध्ये अनेक बड्या नेत्यांचा समावेश सुद्धा आहे. यात नेमकी कोणाला किती मतं पडली आणि त्यामुळे त्यांचा कसा पराभव झाला जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. यातला पहिला उमेदवार आहे rajesh tope. घनसावंगी विधानसभेमध्ये त्यांचा तेवीसशे नऊ मतांनी पराभव झाला आणि तिथे पिपाणीला अठ्ठेचाळीसशे तीस मतं पडली. संदीप नाईक यांना बेलापूर विधानसभेमध्ये तीनशे सत्याहत्तर मतांनी पराभव स्वीकारावा लागला तर तिथे पिपाणीला अठ्ठावीसशे साठ मतं पडली. फहाद अहमद यांना अणुशक्ती नगरमध्ये तेहतीसशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव स्वीकारावा लागला तर तिथे पिपाणीला चार हजार पंच्याहत्तर मतं पडली. rani lanke यांना पारनेरमध्ये पंधराशे सव्वीस मतांनी पराभव स्वीकारावा लागला तर तिथे पिपाणीला पस्तीसशे ब्याऐंशी मतं पडली. देवदत्त निकम यांना आंबेगावमध्ये पराभव स्वीकारावा लागला, त्यांचा पंधराशे तेवीस मतांनी पराभव झाला तर तिथे पिपाणीला एकोणतीसशे पासष्ट मतं पडली. विजय भांबळे यांचा जिंतूरमध्ये पंचेचाळीसशे सोळा मतांनी पराभव झाला तर तिथे पिपाणीला चौऱ्याहत्तरशे तीस मतं पडली. पांडुरंग बरोरा हे सोळाशे बहात्तर मतांनी शहापूरमध्ये हरले तर तिथे पिपाणीला अडतीसशे ब्याण्णव मतं पडली. राहुल मोटे हे परांडामध्ये तानाजी सावंतांच्या विरोधात पंधराशे नऊ मतांनी हरले तर तिथे पिपाणीला चव्वेचाळीसशे शेहेचाळीस मतं पडली. पृथ्वीराज साठे हे केजमध्ये नमिता मुंदडा यांच्या विरोधामध्ये सव्वीसशे सत्याऐंशी मतांनी हरले तर तिथे पिपाणीला पस्तीसशे एकोणसाठ मतं पडली. त्यामुळे दिसून आलेल्या आकडेवारीनुसार अनेक ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांपेक्षाही पिपाणीला जास्त मतं दिसून आली आहे. यामध्ये कुठले कुठले दिग्गज आहेत तर यामध्ये अनेक दिग्गजांचा समावेश होतो. ते यापूर्वी आमदारच नाही तर मंत्री सुद्धा राहिलेत. अगदी विदर्भ, मराठवाड्यापासून कोकण, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र अशा सगळ्याच भागातल्या उमेदवारांना याचा फटका बसलाय. rajesh tope, संदीप नाईक, फहाद अहमद, rani lanke यांच्यासारख्या उमेदवारांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. पवारांच्या पक्षाने एकूण दहा जागा जिंकलेल्या आहेत. त्यामध्ये आणखी नऊ जागांची भरसुद्धा पडू शकली असती, मात्र सारख्या दिसणाऱ्या चिन्हामुळे मतदारांची दिशाभूल होऊन उमेदवारांना कमी मतं पडल्याची शक्यताही नाकारता येत नाही. विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा अशाच पद्धतीने tutari आणि पिपाणी या चिन्हांच्या ओळखीवरून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाल्यामुळे त्यांना काही जागा गमवाव्या लागल्या होत्या. या संदर्भामध्ये निवडणूक आयोगामध्ये सुद्धा धाव घेतली होती. दरम्यान हाच घोळ होण्याची शक्यता लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं निवडणूक आयोगात धाव घेतली होती. आयोगाकडे त्यांनी विनंती केली होती की trumpet या चिन्हाचं मराठी भाषांतर करून तुतारी असं करण्यात आलंय. हे भाषांतर चुकीचं असून ते रद्द करण्यात यावं. आमच्या पक्षाचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस याच्याशी ते जुळत असल्याने मतदारांमध्ये गोंधळ निर्माण होतोय. त्यामुळे लोक चुकून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाऐवजी trumpet या चिन्हावरील उमेदवाराला मतदान करत आहेत. त्यामुळे या चिन्हाचं मराठीतील तुतारी हे भाषांतर रद्द करून trumpet करण्यात यावं. दरम्यान निवडणूक आयोगाने शरदचंद्र पवार पक्षाची ही विनंती मान्य करत trumpet या वाद्याच्या चिन्हाचं भाषांतर trumpet याच नावाने केलं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला यामुळे मोठा दिलासा मिळाला होता. मात्र यामुळे मतदारांचा होणारा गोंधळ दूर होईल ही आशा सपशेल चुकीची ठरलेली आहे. उलट याच गोंधळामुळे पवारांच्या पक्षाला नऊ जागा गमवाव्या लागल्या असं बोललं जात आहे. आता यामध्ये अधिकृतरित्या कोणी अजून भाष्य केलेलं नाही, मात्र सध्याच्या आकडेवारीनुसार हाच निष्कर्ष समोर येतोय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.